सोशल मीडियावर दहशत निर्माण करण्याचा व्हिडिओ, पोलिसी पाहुणचारानंतर मागितली माफी. समाजामध्ये दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित केल्याप्रकरणी इचलकरंजीतील ओंकार कमलाकर जगदाळे याला ताब्यात घेऊन कोल्हापूर स्थानिक गुन्हा अन्वेषण पथकाने कार्यालयात आणून चांगलीच समज दिली. काही दिवसांपूर्वी त्याने चौकात उभारून नाचवण्याचे आव्हान देणारा व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकला होता.
चुकून जर येशील चौकात नाचून चौकात.
त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांनी वेळीच त्याला ताब्यात घेतले. चौकशीनंतर त्याने हात जोडून माफी मागितली आणि यापुढे असे प्रकार न करण्याचा व्हिडिओ प्रसारित केला आहे.
मी एक चुकीची रील बनवली होती, त्याच्यामुळे मला कोल्हापूर एल सी बीने बोलवले होते. त्या रीलबाबत मला चांगली समज दिल दिल दिलेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे की कोणीही अशा प्रकारे चुकीची रील बनवू नये, तसंच समाजात दहशत निर्माण करणारे व्हिडिओ बनवून प्रसारित करू नये, नाहीतर कोल्हापूर एल सी बी तुम्हाला बी समज देऊ शकते. ही सर्वांना कळकळीची विनंती आहे.
Manchester Times करिता मुस्कान मुजावरसह कॅमेरामन मोहन वागवेकर, इचलकरंजी.